shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीची सुरुवात बुधवार 27 ऑगस्ट रोजी झालेली आहे आणि या दिवशी आपल्या सर्वांच्याच घरी लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन देखील झालेले आहे. गणपती उत्सव हा एकूण 10 दिवस चालतो आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पांचे विसर्जन केले जाते. यावर्षी अनंत चतुर्दशी शनिवार 6 सप्टेंबर रोजी आलेली आहेत. गणपती बाप्पा हे गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात. त्यामुळे पृथ्वीवरती गणपती तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या 10 दिवसांच्या उत्सवामध्ये पूजा पाठ आणि मंत्रजप केले जाते. अनंत चतुर्दशी हा या उत्सवाचा शेवटचा आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. अनंत चतुर्दशीला काही लोक घरामध्ये अनंताची देखील पूजा करत असतात. धार्मिक दृष्टीने गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत हे दिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. त्यामुळे या दिवसांमध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही गणपतीच्या कानात बोला हे 2 शब्द बोलताच इच्छा 1 दिवसात पूर्ण होईल. आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असे कोणते 2 शब्द आहेत जे तुम्हाला गणपतीच्या कानात बोलायचे आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करू शकता. जर तुमच्या घरातल्या गणपती बाप्पांचं विसर्जन हे 1.5 दिवसामध्ये, 3 दिवसामध्ये किंवा 5 दिवसांमध्ये कधीही केले जात असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. जरी तुमच्या घरातल्या गणपती बाप्पांचं विसर्जन तुम्ही केलं असेल तरीही, कारण आपल्या सर्वांच्याच देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच आणि त्यामध्ये सुद्धा गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये असते, म्हणून तुम्ही तिथे हा उपाय केला तरीही चालेल. त्याचबरोबर ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नाही, म्हणजे गणपती बाप्पा बसवले जात नाही, तर त्यांनी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
अर्थात प्रत्येकजण हा उपाय जो आहे तर तो करू शकतो. धार्मिक मान्यतेनुसार गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पा हे स्वतः भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात. त्यामुळे या काळामध्ये आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. बाप्पा आपल्याला त्या उपायाचं शीघ्र फळ देत असतात आणि म्हणून प्रत्येकाने हा जो उपाय आहे तर हा आवर्जून करायचा आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहेत आणि हे दोनही उपाय तुम्हाला करायचे आहेत. सकाळी, संध्याकाळी किंवा दुपारी जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. गणपतीचे धार्मिक महत्त्व हे एक विघ्नहर्ता देव म्हणून आहेत, जो अडथळे, संकट दूर करतो आणि शुभता आणत असतो. तो बुद्धी आणि शहाणपणाचा देव देखील आहे. त्यामुळे कोणत्याही कार्याची सुरुवात करण्यापूर्वी बाप्पांना प्रथम पूजले जाते आणि त्यानंतरच त्या शुभ कार्याची सुरुवात केली जाते. गणेश चतुर्थीचा जो दिवस आहे तर हा बाप्पांच्या जन्माचा दिवस मानला जातो आणि म्हणून जर आपण या काळामध्ये काही उपाय जर केले तर आपल्या घरात सुख आणि समृद्धी जी आहे तर ती येत असते. आपल्या घरातील जीवनातील सर्व अडथळे हे देखील दूर होतात आणि आपल्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती होत असते. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि प्रत्येक वेळी आपण कष्ट आणि मेहनत करून आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही. बऱ्याच वेळा आपण प्रामाणिकपणे कष्ट करतो, परंतु आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही आणि म्हणून आपल्या कोणत्याही इच्छा देखील पूर्ण होत नाही. आणि म्हणून तुमची एखादी भरपूर दिवसापासून इच्छा असेल, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल, धनप्राप्तीची इच्छा असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल इच्छा असेल किंवा शारीरिक मानसिक तुमची कोणतीही इच्छा असेल तर कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. ज्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे त्या दिवशी सर्वप्रथम तुम्हाला स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतर बाप्पांसमोर छान असा एक तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहे, झेंडूची किंवा जास्वंदाची लाल फुले अर्पण करायची आहेत. लाडू, मोदक तुम्ही प्रसाद म्हणून अर्पण करू शकता. छान बाप्पांची आरती करायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला बाप्पाच्या उजव्या कानामध्ये मोरया हा शब्द बोलून तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. जोपर्यंत तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा आहेत तोपर्यंत तुम्ही दररोज हा उपाय करू शकता. किंवा गणपती बाप्पांचा विसर्जन केलेलं असेल तर आपल्या देवघरामध्ये जी बाप्पांची मूर्ती असते तर त्या मूर्तीच्या तुम्हाला उजव्या कानामध्ये मोरया हा शब्द बोलून तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता आणि शक्य असेल तर तुम्ही दररोज हा उपाय जो आहे तर तो करू शकता.
जेव्हा आपण बाप्पांच्या कानामध्ये मोरया हा शब्द बोलतो तेव्हा बाप्पा प्रसन्न होतात आणि आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण करतात. गणपती बाप्पा मोरया. आता मोरया हा शब्द का म्हटला जातो, मोरया या शब्दाला इतकं महत्त्व का दिलं जातं? तर बघा, मोरया नावाचे एक गोसावी होते आणि ते गणपती बाप्पांचे एक परमभक्त होते आणि ते प्रत्येक चतुर्थीला चिंचवडपासून 95 किलोमीटर असलेल्या मोरगावच्या मयुरेश्वर गणपतीच्या मंदिरात दर्शनासाठी जात होते. मयुरेश्वर गणेश मंदिर हे एक अष्टविनायक गणपतींपैकी एक आहे असे सांगितले जाते. आणि वयाच्या 117 वर्षापर्यंत मोरया गोसावी नियमितपणे मयुरेश्वर मंदिरात जात राहिले. परंतु वृद्धपणामुळे त्यांना काही दिवसाने मंदिरात जाणं शक्य होत नव्हते. यामुळे मोरया गोसावी नेहमी दुःखी राहत होते. एके दिवशी श्री गणेशाने त्यांना स्वप्नात येऊन सांगितले की उद्या तुला स्नान करताना मी दर्शन देईन. आणि म्हणून दुसऱ्या दिवशी मोरया गोसावी स्नानासाठी कुंडामध्ये गेले. कुंडामध्ये डुबकी लावून बाहेर येताना त्यांच्या हातामध्ये श्री गणेशाची एक छोटी मूर्ती होती. देवांनी त्यांना दर्शन दिले. ही मूर्ती मोरया गोसावी यांनी मंदिरामध्ये स्थापित केली. त्यानंतर त्यांची समाधी येथे बांधण्यात आली आहे. हे ठिकाण मोरगाव गोसावी मंदिर म्हणून देखील ओळखले जाते. आणि म्हणून लोक फक्त गणपती हा उच्चार न करता गणपती बाप्पा मोरया हे अवश्य म्हणतात. आणि म्हणून जर आपण बाप्पांच्या कानामध्ये मोरया हा शब्द बोलून आपली इच्छा व्यक्त केली तर ती 100% पूर्ण होते असे म्हटले जाते. म्हणून तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो करू शकता. त्याचबरोबर पुढचा उपाय जो आहे तर तो तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता. जर तुमच्या मुलांचं अभ्यासामध्ये मन लागत नसेल, मुलं जो काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहत नसेल, कोणतीही गोष्ट मुलांच्या लक्षात राहत नसेल किंवा तुमची मुलं खूप हट्टीपणा करत असेल, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल, मुलं निर्व्यसनी गेलेली असेल किंवा मोठी मुलं आहेत, शिकलेली आहेत परंतु मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही, मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही किंवा तुमच्या आयुष्यामध्ये इतर काही अडचणी आहेत, प्रयत्न करूनही त्या अडचणी दूर होत नसतील तर तुम्हाला हा पुढचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 5 हिरवी वेलची घ्यायची आहेत. अखंड अशी हिरवी वेलची तुम्ही घेऊ शकता. यानंतरनं ही हिरवी वेलची आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि 108 वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या बाप्पाच्या महामंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे.
यानंतरनं या 5 हिरवी वेलची तुम्हाला बाप्पांच्या चरणी अर्पण करून तुमच्या आयुष्यामध्ये जी काही समस्या आहेत, मुलांबद्दल काही समस्या आहेत किंवा उद्योग व्यवसायाबद्दल काही समस्या असतील किंवा इतर काही तुमच्या आयुष्यात समस्या असतील तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. यानंतरनं दुसऱ्या दिवशी एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला त्या 5 हिरवी वेलची बांधायच्या आहेत आणि यानंतर याची एक पोटली तयार करून जर मुलांसाठी हा उपाय तुम्ही करत असेल तर मुलांच्या बॅगमध्ये तुम्हाला ही पोटली ठेवायची आहेत. जर उद्योग व्यवसायासाठी करत असेल तर मग तिथे जी तिजोरी असते तर तिथे तुम्ही ही पोटली ठेवू शकता किंवा घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाहीत, पैसा टिकत नाही, पैशांच्या अडचणी येतात तर मग तुम्ही ही पोटली पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला या 5 हिरवी वेलचीचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय देखील अत्यंत प्रभावी आणि सात्विक आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय देखील नक्की करा. हा उपाय सुद्धा तुम्ही आजपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करू शकता. सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे 2 तुम्हाला उपाय जे आहेत तर ते अनंत चतुर्दशीपर्यंत करायचे आहेत. अतिशय प्रभावी आहेत, नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या या नक्कीच बाप्पा दूर करतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.